तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम भन्नाट अशी रेसिपी मी देणार आहे पनीरची. तर सर्वात आधी मी कांदे बारीक कापून घेतले, लोखंडी तव्यावर छान भाजून घेतले, काढून घेतले साईडला. त्याच्यानंतर हे खोबरं आहे किसलेलं, ते पण छान असं भाजून घेतलं आहे. खरपूस ते सुद्धा बाहेर काढून घेतलं आहे. थोडं थंड होऊ दिलं, तोपर्यंत इकडं मी कणिक मळून घेते मस्त, कारण मग पोळ्या कसं छान फुलतात आणि मस्त मऊ येतात. त्याच्यानंतर आता मी सगळं हे वाटण बारीक करून घेणार आहे मिक्सरमधून. तर आता मी इकडं हे कांदे घेतले, ते खोबरं पण टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये मी चार पाच म्हणजे 7-8 पाकळ्या लसणच्या, परत काजू घेतले, खसखस घेतली, परत ह्या बीन्स घेतल्या आणि खडा मसाला जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो सगळं आपण याच्यामध्ये छान असं बारीक करून घेणार, ते वाटण करून घेणार आहेत त्याचंवालं. आता हे सगळं वाटण मी तेलामध्ये छानपैकी असं कलसू देणार आहे, म्हणजे त्याला तेल सुटेपर्यंत कलसून घ्यायचं आहे मस्त. आणि परत मग ते मिक्सरचं भांडं वगैरे सगळं त्याच्यात फिरवून पाणी टाकून दिलं आणि याच्यात मी हळद टाकून घेतली आणि पुन्हा आता याला एक गदक पडू दिला आणि त्याच्यामध्ये मग पाणी सोडून दिलं. आता तडका देऊन घेते मी, कारण आपण जो कांदे आणि खोबऱ्याचा मसाला तिकडं कलसला ना ओला मसाला, तर त्याच्यात मी चटणी वगैरे काहीच टाकलेलं नाही, फक्त हळद टाकलं. आणि आता इकडं मी तेल गरम करून त्याच्यात जिरं, चटणी, गरम मसाला, कांदा लसूण मसाला असं सगळं टाकून घेते, कसुरी मेथी वगैरे, आणि त्याच्यानंतर मग साईडला तडका देऊन देणार आहे. आणि आता तडका दिल्यानंतर मी त्याला थोडंसं 2 मिनटं गदक येऊ दिला आणि मग त्याच्यात टाकणार आहे पनीरचे तुकडे. आणि paneer टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला त्याला 2-4 मिनिटं असं उकळी येऊ द्यायची आहे. आणि सगळ्यात शेवटी मग तुमची भाजीची क्वांटिटी किती होते त्याच्यानुसार मग लास्टला मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर. तर आता आपली पनीरची भाजी तयार आहे. तुम्ही बघा किती छान अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे आणि यांनी टेस्ट पण करून बघितली, खूप मस्त चविष्ट झाली आजची भाजी. आणि तुम्ही बघा तिकडं 9 वाजून 10 मिनिटं झालेले आहेत आणि तोपर्यंत आपलं पनीरची भाजी, पोळ्या आणि इडली आणि चटणी असं सगळं झालेलं आहे आणि बाकीचे कामं राहिले आहेत, आता मी ते करेल.
मस्त झाली भाजी.
यांचा टिफिन आधी पॅक करते आणि मग बोलते तुमच्याशी.
बरं.
काव्याला बरं नाही आज, है ना बेटा?
हो.
स्कूलला पण नाही गेली. आता बरं वाटतंय का थोडं?
हो, बरोबर.
बाय.
ऐकलं की वाट पाहतो म्हणतो की तू बसासाठी.
सिम्बा.
माझं पिल्लू.
तर मंडळी टिफिन गेला आहे 9-9:30 वाजेचा आणि आता वाजले आहेत 12:15 आणि आता मी लागते बाकीच्या कामांना, कारण मधल्या वेळेमध्ये कृष्णाचं चालू होती तयारी. आता आम्हाला जायचं आहे उद्या लग्नाला जायचं आहे मावस बहिणीच्या, तर तिथली तयारी करायची आणि तिथला तिचा डान्स वगैरे आहे ना, तर त्याच्यासाठी तिची कुठली साडी ड्रेस घालायचा त्याची तयारी आमची चालू होती. आणि त्याच्यानंतर आल्या होत्या आमच्या कॉलनीमधल्या 2-3 मैत्रिणी, पण त्यांच्यासोबत गप्पा मारत बसलो आणि वेळ होऊन गेला है ना. तर मग आता बाकीचे कामं आवरते आणि तुमच्यासोबत शेअर करते. केशव येईल 1:30 वाजता. आता वाजलेत तुमचे 12:30 होण्यात आले. आता 1 तासात मी पटापट सगळं आवरते. भांडे राहिले आहेत, कपडे टाकायचे आहेत, घर झाडायचे आहेत, पुसायचे आहेत. आता चला मग होतं की नाही माझा केशव येईपर्यंत. हॅलो केशव, आला तो स्कूलमधून?
हाय. हा,
कसा होता बेटा आजचा दिवस?
चांगला होता ना.
आता जेवायला वाढू? आज काय केलंय मी?
पनीरची भाजी.
हां, आणि तुला आवडलं का टिफिन इडलीचा?
हा, आवडला.
खरंच का?
खरंच ना.
तर केशव येऊन गेला स्कूलमधून, पण माझे भांडे धुवायचे राहून गेले. बाकी किचन ओटा वगैरे बाकीचं झालं, कपडे धुवून झाले. पण मग आता तो आलाय, त्याच्याशी गप्पा मारता मारता मी भांडे धुते. तर थोडा रिलॅक्स करतो, आल्यावर चेंज वगैरे करतो कपडे, त्याच्यानंतर मग त्याला जेवायला वगैरे वाढते मी. आणि आता तुम्ही बघताय की एवढे मोठे भांडे होते आज. नाश्ता वगैरे केला की असंच असतं, इडलीचे त्याचे भांडे खूप निघतात. आणि आता म्हटलं मस्त निवांत पाणी पिते.
नंतर मग म्हटलं राहिलेले कामं करते. पाणी तर मी तुम्हाला खोटं नाही सांगत, प्रत्येक काम झाल्यानंतर मी झाडून आली की पाणी पिते, पुसून आली घरं की पाणी पिते, भांडे धुतले गेले की पाणी पिते. म्हणजे मला ना खूप पाण्याची असं सवय आहे पाणी पिण्याची. आता इकडं पहा, केशव महाराज आमच्या इकडं हे TV लावून बसलेले, असा तो सेटअप करतो. त्याला असं वाटतं माझंवालं ते काय म्हणत नाही का व्हिडिओ गेमिंग वगैरे असं <laughs> तसं सेटअप त्याचा चालू असतो. इकडं आता झाडून वगैरे झालं आहे सगळं, गाद्या वगैरे बाजूला करून मग मी झाडून घेत असते रोज, कारण मग थोडीफार इकडं तिकडं कचरा चाललाच गेलेला असतो. ते सगळं उचलून वगैरे एकदा सकाळी झाडलं म्हणजे संध्याकाळी नाही झाडत, संध्याकाळी फक्त बाहेरचं बाहेरचं असं पुढचं पुढचं झाडून घेत असते. पण एकदा सकाळी पूर्ण कान्याकोपऱ्यामधलं क्लीन करून मी झाडत असते, पूर्ण बेडशीट वगैरे झटकून वगैरे अंथरत असते. म्हणजे रोजच्या रोज आपण ते बेडशीट वगैरे धुत नाही, पण कमीत कमी आपण ना ते असं झटकून वगैरे असं व्यवस्थित नीटनेटकं जर टाकलं तर ते जरा म्हणजे फ्रेश वाटतं, छान वाटतं जरा बघायला आणि आपल्याला स्वतःलासुद्धा.
हॅलो, तर आता वाजले आहेत 2:45 आणि आमचे सगळे कामं झालेले आहेत. आता म्हटलं बॅग रेडी करू, कारण आम्हाला जायचं आहे लग्नाला. अकोला या ठिकाणी लग्न आहे मावस बहिणीचं आणि त्याच्यासाठी आम्ही उद्या निघणार आहेत. उद्या मेहंदीचा कार्यक्रम आहे आणि बॅग भरायची बाकी अजून. आता 3 वाजून गेलेत, पण आता पार्लरमध्ये एक क्लायंट येणार आहे, त्याचं आधी सगळं आवरते आणि त्याच्यानंतर मग बॅग रेडी करायला घेते. मग म्हटलं ते निवांतपणे करावं लागेल, नाहीतर मग काय होतं माझं, एक तर साडी घेऊन जाते, नाही ब्लाऊज घरीच राहून जातो. एकदा एका लग्नाला गेली तेव्हा तेच झालं, काकांच्या मुलाचं लग्न होतं, मी साडी घेऊन गेली छान आणि त्या साडीवरचं ब्लाऊज विसरली. पण बरं झालं माझ्या मावशीचं ब्लाऊज मला बरोबर येत होतं आणि त्या साडीवर पण मॅच होत होतं, म्हणून ते मला म्हणजे होऊन गेलं. पण आठवणीने घ्यावं लागेल. आणि आता कृष्णाला पण बरं वाटतंय ना कृष्णा?
हो.
एकदम छान वाटतंय ना? आपण जाऊ ना आता लग्नाला?
हो, जाऊ ना.
नाही तर तू सांगशील तर नाही जाणार मग, तुला जर बरं नसेल तर मग तिचाच जास्त आग्रह चालू आहे, कारण की तिने डान्स बसवलाय छान आणि ती म्हणते मम्मी मला आता खूप छान वाटतंय, मी आता बरी आहे, आपण जाऊ शकतो म्हणे, कारण मला माझा डान्स प्रॅक्टिस केलेली आहे, डान्स करायचा आहे म्हणे मावशीच्या लग्नामध्ये.
नाही नाही, जाऊ ना.
तर आता क्लायंट करते पार्लरमधलं सोबत, ठीक आहे, चला मग.
बाय. ये दीदी. हाय.
हाय. बस आता, बस बेटा, बंद करा आता.
हो.
मोबाईल आधी मला सांग, एक डायरेक्ट कैची मारते एक आणि मग तिथून मग तुला कटिंग.
थांबा माय, दिसत नाही.
ते बघ.
योला तर मलाच येतच.
दीदीच्या हातात दे. तर डायरेक्ट दीदीच्या हातात दे. हातात घे ग दीदीचे.
सुरू आहे आता.
माझ्या तोंड दिसेल ना करावं देव.
<laughs> दाखव ना, छान वाटतं. सगळे केस पुढे घे बरं.
कॅचअप करा लगेच.
सुरू आहे. छान. बाय. तर मंडळी आता वाजले आहेत 7:15. आता आम्हाला बॅग पॅक करायची आहे. आम्हाला कुठल्या साड्या घालायच्या आहे हळदीसाठी, मेहंदीसाठी, हां लग्नासाठी.
कोणते घागरे घालायचे, कोणते ड्रेस घालायचे.
तर ती बॅग आम्ही सगळी रेडी करतो आणि त्याच्यावर काय घालायचं. मी तर मला जास्त ज्वेलरी वगैरे जास्त काही घालायला आवडत नाही, फक्त सिम्पल सिम्पलच आवडतं. पण आता कृष्णाचं काढू काय आहे ते, आणि तिघांचे केशव, मी आणि काव्या आमच्या सगळ्यांचे आम्ही कपडे भरतो आणि त्याच्यानंतर मग बोलते तुमच्याशी. आणि आता 7:15 वाजले, मला थोडंसं 15-20 मिनिटात लगेच आवरावं लागेल, कारण मग आता स्वयंपाकाची वेळ पण होते. आणि पटापट आता बॅग रेडी करते, कारण तेव्हाची मी पार्लरमध्ये गेली होती ना 3 वाजेची, त्याच्यानंतर क्लायंटची लाईन सुरूच झाली आणि भिशी पण होती. आज आम्ही भिशी लावलेली, तर त्याच्यासाठी पण बाया सगळ्या जमल्या, तिथं पण थोडा वेळ गेला. आणि आता म्हटलं आता चला पहिले बॅग पॅक करते, कारण एकदाच स्वयंपाकाला लागली की मग ते जेवणं वगैरे आणखीन पुन्हा उशीर होईल, त्याच्यासाठी आता आधी बॅग रेडी करून घेते. चला तर मग तुम्हाला दाखवते मी. ठीक आहे सर. मला ना हे नवीन वेस्टर्न ड्रेस घेतलेत आता, दाखव बेटा एक एक. हा एक घेतला आहे. आता तू तुझं ठरवते तू कधी घालणार आहे लग्नाला, कुठला घालणार आहे वगैरे. हा शर्ट पण दाखव ओपन करून. मस्त आहे.
हा नाईट ड्रेस टाईप आहे, पण नाईट ड्रेस नाही.
नाईट ड्रेस नाही येतो, पण तशा टाईपचा आहे, म्हणजे डेलीला तुला ट्युशनला वगैरे तू क्लासला घालू शकते असं.
पॅन्ट पण याच्यासोबत.
अशी लॉंग पॅन्ट आहे त्याच्यावर. हां छान आहे.
शॉर्ट जीन्स घेतली, 3/4 क्रॉप टॉप.
मस्त आहे.
आणि हा पण एक फ्रॉक आहे.
हा तर मला खूपच आवडला आहे बाई, मला पण होऊन जाईल ना तो?
हो, 500 रुपये भाडं.
<laughs> मी घाल, पण त्याच्यासाठी थोडं बारीक व्हावं लागेल मला.
ही palazzo pant ट्रेंडमध्ये.
Palazzo jeans. चल मग बाकीचं काय अजून तुझं? एक घागरा तर तुझा आई आणणार आहे वाटतं तो. साडी घेऊ, ही घेते मेहंदीला.
कोणती?
चालेल. तुझ्या त्या दोघी साड्या घे ना, ती पिंकवाली आणि पर्पल.
हां घेऊन ठेवते. ही मेहंदीसाठी घेते आणि तिचं ब्लाऊज पण बघते मी. ही पण घेऊ का गं? ही पण खूप दिवसाची घातली नाही मी.
केव्हा घालशील पण? ड्रेस तुझा पण फेवरेट माझा आहे.
मग तुलाच काम येईल ना तो मोठी झाली की. मी कुठे डेली यूज थोडी करणार आहे एवढा चांगला ड्रेस. हा एक ड्रेस घेते मी प्रवासात वगैरे, कारण लांबचा प्रवास राहील ना त्याच्यासाठी. कोट ही घेऊन टाकते.
हां ठीक आहे, घेऊन टाक. ही क्रीमवाली पण बरी.
नाही क्रीमवाली नको, ही घेते. ही खूप दिवसाची घातली नाही मी, मला आठवणच नाही.
हां
आणि ही माझी फेवरेट साडी, अशी साडी याच्यात.
पण तू काय केलेलं आहे? तुझे ज्या बांगड्या होत्या याच्यावरच्या सगळ्या हळदीच्या भरून टाकल्या, अख्ख्या ग्रीन येते.
जाऊ दे, ग्रीन घालून घेईन ना ही साडी. ही बघेल लग्नाला, नाहीतर मग हळदीला ही घालून घेईन. छान आहे ना?
आणि एक साऊथ इंडियन साडी आईकडे,
ती एक आईकडे. तिची व्यवस्थित घडी करावी लागेल.
खूप कम्फर्टेबल आहे तर.
सुंदर आहे ना, मला खूप आवडते साडी. मी शाहू मामाच्या लग्नाला हळदीला घातली होती ना, हळदीचे डाग पडून गेले पण तिला.
जाऊ दे गं.
बघू आता ड्राय क्लीन वगैरे करावं लागेल तिला. एवढ्या वेळेला घालून घेते आता. ही एक, ही दोन, ही तीन.
त्या दोघी तर धरू नको लग्नासाठी. ही ती पर्पल काढ ना गं यार, ती ग लांबायांची, ती नाचाच्या घातली होती हळदीला.
कोणती ग? ती पर्पल पण घेऊ, तुझ्या मापाचं करून देईन मी तेव्हा घाल.
मग
घडी उलटी केली गेली तिची. अशी साडी, हिची पण घडी करावं लागेल. बस एवढंच घेते मी. तिथं एक राहील ती आईच्याकडून, ती एक राहील सोबत. ह्या पिंक कलरच्या पण घेऊन घेते आता. केशवचे का गं मग तुझा हा पण आहे ना गं, हा तू जायच्या वेळेला घालणार आहे ना?
हां,
आपण घे.
बिचाराचे याच्यावर 4 लग्न होऊन गेले.
हा हळदीला घालून घेईन. हे सगळे कपडे मी काढून ठेवले आहेत सगळ्यांचे. इकडे केशवचे कपडे आहेत, इकडे हे कृष्णाचे कपडे आहेत, हे इकडं यांचे कपडे आहेत. बाकीचे कपडे प्रेस करायचे राहिलेत ते मी आता करून घेईल. आणि हे इकडे माझे कपडे, दोन साड्या आई घेऊन येणार आहे तिकडून येताना. ही पर्स हँडी पर्स राहणार आहे आणि याच्यात माझं फक्त आपलं लाईट मेकअप करतो ना ते सामान असणार आहे. आणि जेव्हा लग्नाच्या वेळेला हळदीच्या वेळेला आपण थोडा चांगला मेकअप करतो त्याच्यासाठी याच्यात सगळं सामान आहे. आणि याच्यात आहे सगळी ज्वेलरी. आणि हा जो बॉक्स आहे ना याच्यात सगळ्या बांगड्या आहेत.
चला तर मग मी आता यांचे कपडे आधी प्रेस करून घेते आणि नंतर मग सगळे बॅगेमध्ये ठेवते. या आहेत माझ्या साखळ्या,
चमचमीत साकड्या.
छान आहेत ना. तर ह्या पण आम्ही साखळ्या वगैरे असं सगळं कृष्णाला पण मी तिच्या साखळ्या घालून दिल्या. आणि नेल पेंट आणि मेहंदी वगैरे आम्ही आताच करून घेणार. माझ्या नेल्सला आहे ना कृष्णा नेल आर्ट करणार आहे. आता असे नेल्स आहेत आणि नेल आर्ट झाल्यानंतर पण तुम्हाला दाखवेल मी ती नेल आर्ट कसा करणार आहे ते. तर आता चला मग एवढी बॅग मी सगळी पॅक करून घेते. तर ह्या इकडं बॅगा पॅक झालेल्या आहेत आमच्या आणि उद्याचे घालायचे कपडेसुद्धा काढून ठेवलेले आहेत, म्हणजे वेळेवर घाई होत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते नक्की मला कमेंट करून सांगा आणि अजून तुम्हाला कुठले व्हिडिओ पाहायला आवडतील ते पण सांगा, म्हणजे मी तुम्हाला तसे व्हिडिओ बनवून आणत जाईल. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही बघितला शेवटपर्यंत त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much.